म्हणजे SHIVSENA नं प्रतिष्ठेची बनवलेली पालघरची जागा मिळवलेली आहे, पण ज्या वनगा कुटुंबियांसाठी ही जागा SHIVSENA नं प्रतिष्ठेची बनवली होती त्याच वनगा कुटुंबियाला डावलण्याच्या हालचाली या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. पालघर पोटनिवडणुकीत SHIVSENA नं भाजपनं या ठिकाणी वनगा कुटुंबाला वाऱ्यावर सोडल्याचा आरोप करत श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी दिली होती आणि या निवडणुकीत राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेले राजेंद्र गावित विजयी झाले होते. आता त्याच गावितांना SHIVSENA कडून उमेदवारी देण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून कळतंय. पोटनिवडणुकीत पराभूत झाल्यानंतरही उद्धव ठाकरेंनी श्रीनिवास वनगा आणि त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नसल्याचा शब्द दिला होता, पण आता त्याच वनगांना डावलून साताराप्रमाणेच पालघरमध्येही राजेंद्र गावितांना भाजपमधून आयात करत उमेदवारी दिली जाणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर येते. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी Saam टीव्हीवर पाहत आहोत आणि या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. फोन लाईनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी रुपेश पाटील. रुपेश, वनगा कुटुंबियाला डावलण्यात आलेला आहे, अशा प्रकारच्या हालचाली सुरू आहेत, अशा प्रकारची माहिती समोर येते, काय अपडेट्स आहेत?
नक्की भक्ती, जानेवारीमध्ये भाजपचे जे खासदार होते चिंतामण वनगा यांचं निधन झाल्यानंतर पालघरची जी जागा होती ती रिक्त होती आणि अशा वेळेस भाजपकडून आप आपल्या आपल्याला वाऱ्यावर सोडल्याचा आरोप करत भाजप कुटुंबीय हे मातोश्रीवर गेले आणि SHIVSENEत दाखल झाले. त्यानंतर पालघरची पोटनिवडणूक लागली आणि पालघर SHIVSENEतून श्रीनिवास वनगा यांना उमेदवारी देण्यात आली. तर काँग्रेसचे जे राजेंद्र गावित होते ते भाजपमध्ये गेल्या भाजपमध्ये गेले आणि पालघर ची पोटनिवडणूक भाजप आणि SHIVSENA याच्यामध्ये रंगली आणि मोठा राजकीय भूकंप झाल्यानंतर जे राजेंद्र गावित आहेत भाजपचे त्यांचा विजय झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पराभूत झालेल्या श्रीनिवास वनगा यांच्या घरी UDHAV THACKREY फॅमिलीसह येऊन जाहीर सभेमध्ये श्रीनिवास वनगा यांच्या कुटुंबियाला आश्वासन दिलं की यापुढचा खासदार तूच असशील आणि तुला भाजपप्रमाणे आम्ही कुठल्याही प्रकारचा वाऱ्यावर सोडणार नाही, तुझ्याकडे आमचं लक्ष राहील, तू आमच्या छत्रछायेखाली असशील असं आश्वासन.
नक्कीच पालघरची जागा ज्या वनगा कुटुंबियांसाठी SHIVSENA नं प्रतिष्ठेची केली होती त्याच आता वनगा कुटुंबियाला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न होतोय, अशा प्रकारचा आरोपही करण्यात येतोय. धन्यवाद रुपेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.